बघा, ए हा एक काम चाळीस दिवसात, बी पन्नास दिवसात, तर सी तेच काम साठ दिवसात करतो. ए ने आठ दिवस काम केले आणि तो काम सोडून निघून गेला. त्यानंतर उरलेल्या कामातील अर्धे काम बी ने संपवले व तोही काम सोडून गेला. तर उरलेले काम सी किती दिवसात करेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? पर्याय दर्शवत का नाहीत हा प्रश्न मला पडतो. पर्यायासह प्रश्न विचारत जा. होऊ शकते एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची वाट, दिशा, चाहूल आपल्याला तात्काळ मिळू शकते. हे चाळीस, हे पन्नास आणि हे साठ लेकरांनो. चाळीस, पन्नास आणि साठ यांचा लसावी काढा. बघा, दोन गुणीला वीस चाळीस, दोन गुणीला पंचवीस पन्नास, दोन गुणीला तीस साठ. परत पाचच्या पाड्यामध्ये तिन्ही संख्या, पाच चूक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस. दोनच्या पाड्यात बेदोनी चार, पाच नाहीत, बेतिरी सहा. लसावी म्हणजे बरेच वेळ झालं, काही ह्या गोष्टी पक्क्या पाठ करून ठेवा. उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे दोन पाच दोन, दोन गुणीला पाच गुणीला दोन गुणीला दोन पाच तीन, दोन गुणीला पाच गुणीला तीन, हा सर्व गुणाकार म्हणजे लसावी. बे पंच दहा, दहा दोन्ही वीस, वीस दोन्ही चाळीस गुणीला पाच, दोनशे गुणीला तीन, सहाशे भाग. हे आहे लेकरांनो एकूण काम. लक्ष द्या, जे काम ए चाळीस दिवसात, बी पन्नास दिवसात, तर सी तेच काम साठ दिवसात करतो. मग आता दुसरा एक प्रश्न, प्रतिदिन कार्य. प्रतिदिन कार्य, प्रत्येकाचं प्रत्येक दिवसाचं कार्य किती हा शोध. इथे ए मांडू. कामाचे एकूण भाग सहाशे, ए ते काम चाळीस दिवसात करतो. शून्याला शून्य घालवा. आता पंधरा चूक साठ म्हणजे पंधरा भाग, हा भाग पंधरा न जातो.
एकूण कामाच्या पंधरा भाग एवढं काम प्रतिदिन प्रत्येक दिवशी ए करतो. आता बी कामाचे एकूण भाग सहाशे, बी ते काम पन्नास दिवसात करतो. शून्याला शून्य घालवा, पाच बारा साठ होतात, बारा भाग उत्तर प्राप्त झालं. एकूण कामाच्या बारा भाग एवढं काम बी प्रतिदिन प्रत्येक दिवशी करतो सर. सी कामाचे एकूण भाग ते काम साठ दिवसात करतो. शून्याला शून्य घालवा आणि हा भाग दहा न जातो सर, दहा भाग एवढं काम हा सी प्रतिदिन प्रत्येक दिवशी करतो. एकूण कामाच्या दहा भाग एवढं काम हा सी प्रत्येक दिवशी करतो. लक्ष द्या काय काय म्हणते गणित बघा. आता गणित म्हणते एने आठ दिवस काम केलं आणि तो काम सोडून निघून गेला. एच आठ दिवसाचं काम, एच आठ दिवसाचं काम काढण्यासाठी इथं प्रथमतः आठ गुणिला याची प्रतिदिन कार्यक्षमता पंधरा. लक्ष द्या, पंधरा आठ वीस ऐंशी म्हणजे एकशे वीस भाग काम आठ दिवस येणं केलं. येणं आठ दिवस काम केलं आणि तो काम सोडून निघून गेला. येणं आठ दिवस किती काम केलं हा प्रश्न, त्याचं उत्तर एकशे वीस भाग. मग काम उरलं किती हो हा दुसरा प्रश्न मनाशी विचारा. त्यासाठी सहाशे वजा एकशे वीस ही वजाबाकी ऐंशी दोनशे झाले आणि दोनशे चारशे सहाशे म्हणजे चारशे ऐंशी भाग हे उरलेलं काम आहे. येणं आठ दिवस काम करून उरलेलं काम चारशे ऐंशी भाग इथपर्यंत समजलं. आता हे काम सोडून गेला, त्यानंतर उरलेल्या कामातील अर्ध काम बी न संपवलं. उरलेलं काम किती हे नुकतंच काढलं आपण. उरलेल्या कामातील अर्ध काम बी न संपवलं, उरलेलं काम चारशे ऐंशी भाग अर्ध म्हणून भागीला दोन करा, याचा अर्थ दोनशे चाळीस भाग काम बी न संपवलेलं काम, बी न संपवलेलं काम किती हो, त्याचं उत्तर दोनशे चाळीस भाग. मग आता काम उरलं किती हा प्रश्न. या चारशे ऐंशी भागातून बिन संपवलेलं काम दोनशे चाळीस भाग वजा करा, उत्तर दोनशे चाळीस भाग. उरलेलं काम, उरलेलं काम दोनशे चाळीस भाग. आता पुढं गणित म्हणते की आता हा बी ही काम सोडून गेला, तर उरलेलं काम सी किती दिवसात करेल? उरलेलं काम दोनशे चाळीस भाग, आणि हे दोनशे चाळीस भाग उरलेलं काम हा सी किती दिवसात करेल? सी ची प्रतिदिन कार्यक्षमता लेकरांनो दहा भाग, म्हणून दहा भाग. सी किती दिवसात ते काम करेल हा प्रश्न. उरलेलं काम सी किती दिवसात करेल? उरलेलं काम भागीला सी ची प्रतिदिन कार्यक्षमता, भाग भाग एकक सारखं, शून्याला शून्य गायब, उत्तर प्राप्त होते चोवीस दिवस. ओके, उरलेलं काम सी चोवीस दिवसात करेल हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.